नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी ढाबा स्टाईल दाल फ्राय कसा बनवायचा ते. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण लोखंडी पॅन घेतलेला आहे. इथे नॉनस्टिकचं किंवा अल्युमिनियमचं भांडं वापरायचं नाही आपल्याला. जिरे टाकून घेतले आपण अर्धा चमचा फोडणीसाठी. तूप टाकून घेतलंय, तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. कढीपत्ता टाकलाय आपण. एक कांदा छोटा बारीक चॉप करून टाकायचा आहे. हे सर्व छान आपल्याला गुलाबी रंगापर्यंत, गोल्डन रंग येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. दोन ते तीन आपल्याला बेडगी मिरची टाकायची आहे. हळद टाकणार आहोत पाव चमचा आपण आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ. आपल्याला जशी आवडत असेल तशी अर्धा चमचा मी येथे टाकले आहे. आता हे सर्व छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय झालं की टोमॅटो आपण एक छोटा चॉप करून टाकून घ्यायचा आहे, तो सुद्धा फ्राय करायचा आहे. आणि मीठ घालून घेतलं. मिठामुळे आपला टोमॅटो पटकन फ्राय व्हायला मदत होते, पटकन मऊ होतो तो. ही तूर डाळ आहे, एक कप तूर डाळ आहे, त्यामध्ये दोन चमचे चना डाळ आणि दोन चमचे मसूर डाळ टाकून आपण चार ते पाच शिट्ट्या घेऊन कुकरला शिजवून घेतलेली आहे. आता हे छान यामध्ये फ्राय करायचंय आपल्याला. हे बघा, असं छान फ्राय झालं की ह्याला आपण कोळशाची धुरी देणार आहोत की ज्यामुळे आपल्या डाळीची टेस्ट ही ढाब्या स्टाईल येईल, भट्टी सारखी येईल. हे बघा, एक ते दीड मिनिटं आपल्याला ह्याला धूर देऊन घ्यायचा आहे, म्हणजे या कोळशाचा फ्लेवर आपल्या डाळीमध्ये उतरेल. फार tasty लागते ही डाळ. थोडंसं पाणी टाकून घेऊ. आपल्याला जास्त ही पातळही नाही करायची आहे, थोडीशी दाटसर ठेवायची आहे, जशी आपल्याला आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती खातो. थोडंसं मीठ अजून टाकून घेतलंय आपण पाणी टाकल्यामुळे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. हे बघा, छान अशी आपली डाळ बनवून तयार आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय, जिरे टाकले आहे आणि लाल तिखट टाकलं आहे. थोडंसं हिंग सुद्धा आपण यामध्ये घालून घेतलं आणि वरून आपण याप्रमाणे असा तडका दिलाय. बघा, एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे. नक्की ट्राय करा, फार छान अशी टेस्ट असते या डाळीला. थोडासा तळलेला कांदा टाकला आहे. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. किंवा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, छान आपली ढाबा स्टाईल डाळ बनवून तयार आहे झटपट अशी. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन recipe सोबत, तोपर्यंत धन्यवाद.